जय भीम, नमस्कार, जय हिंद. मी सीमा सावळे. आज आपण प्रस्तावित डीपीतल्या एका नवीन विषयावरती बोलणार आहोत. अत्यंत संतापजनक विषय आहे. Pimpri Chinchwad शहराच्या हृदयस्थानी असणाऱ्या आणि आंबेडकर अनुयायांच्या केंद्रस्थानी असणारं भीमसृष्टीच्या जवळ असणारं आमचं जे मैदान आहे ते धोक्यात आलेलं आहे. नवीन डीपीमध्ये तीन आरक्षण प्रस्तावित केलेले आहेत त्या ठिकाणी Pimpri Chinchwad महानगरपालिकेने. एक आरक्षण आहे पोलीस स्टेशनचं, दुसरं आहे त्या ठिकाणी बस टर्मिनसचं आणि तिसरं आहे मनपा उपयोगाचं. काय साध्य करू पाहते Pimpri Chinchwad महानगरपालिका? पस्तीस वर्ष आले या शहरात मला येऊन, मी त्यावेळेस पासून बघते या ठिकाणी दरवर्षी आंबेडकर अनुयायी एकत्र येतात, विचारांची देवाणघेवाण होते, सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल होते, प्रबोधनाचे कार्यक्रम होतात आणि तुम्ही त्या ठिकाणी पोलीस स्टेशन आणून आमच्या भावनांशी खेळू पाहताय. लाज वाटत नाही तुम्हाला अशा आरक्षण टाकून त्या ठिकाणी? अरे तीस पस्तीस वर्ष जर एखाद्या ठिकाणी एखादा कार्यक्रम सलगपणे होत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही काय आरक्षण टाकलं पाहिजे? संपूर्ण परिसर आपण त्या ठिकाणचा जो मोकळा मैदान आहे ते भीमसृष्टी सृष्टी म्हणून तुम्ही जाहीर करायला पाहिजे होता, पण नाही, तुम्हाला तर आमच्या भावनांशी खेळायचंय, कारण तुम्ही कसे भारी आहेत हे तुम्हाला दाखवायचं असतं. आणि म्हणून संपूर्ण आंबेडकर जनतेना मी आव्हान करते, विनंती करते, पेटून उठा, यांच्यावरती चाल करून जायची आता ही वेळ आहे. कारण यांनी आपल्या भावनांना पायदळी तोडवण्याचं काम चालवलेलं आहे Pimpri Chinchwad महानगरपालिकेने आणि म्हणून यांना धडा शिकवण्याची आता ही वेळ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव, आजही जगामध्ये त्यांच्या एवढ्या पदव्या कुणीच घेतलेल्या नाहीत. त्यांच्या शिक्षणाने, त्यांनी दिलेल्या प्रेरणेने आपण सर्वांनी त्या ठिकाणी हरकतीचा पाऊस पाडायचा आहे. वेगवेगळे आंदोलन करा, घेराव टाका, यांना जाग्यावर आणा. जर आज आपण इथं कमी पडलो तर हा जो महामेळावा लागतो ना आपला विचारांचा, संपूर्ण शहरभरात आपण सर्व जण एकत्र येतो, सगळ्या मिरवणुका एकत्र येतात. अरे आठवडाभर ते मैदान भारावलेलं असतं विचारांनी. लहान मुलांपासून आबाल वृद्धांपर्यंत आमचा स्वाभिमान नव्हे तर देशाच्या जगाच्या स्वाभिमानासाठी आम्ही त्या ठिकाणी एकत्र येत असतो. आणि त्या ठिकाणी तुम्ही पोलीस स्टेशनचं आरक्षण टाकून काय साध्य करू पाहताय? अरे कायदाच लिहिलाय आमच्या बापानं आणि आम्ही तुम्हाला दाखवून देणार आहोत, असं चालणार नाही. तुम्ही डीपीच्या माध्यमातून आमच्यावरती षडयंत्रपूर्वक डाव आखून जर का त्या ठिकाणी नवीन काहीतरी करू पाहत असाल तर लक्षात ठेवा, गाठ भीमाच्या वाघिणीशी आहे, या वाघांशी आहे. संपूर्ण शहर पेटून उठणार आहे आणि आम्ही हरकतींचा पाऊस पाडणार आहोत. वेळ प्रसंगी आम्ही धरणे आंदोलन देऊ, तुमच्यावरती चाल करून येणार आहोत. जय भीम.
Audio Jungle. Audio Jungle.